मिनी चैत्यभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हुपरी तालुका हातकणंगले येथे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. मिनी चैत्यभूमी स्थापित करण्यासाठी हुपरी शहरातील समितीचे अध्यक्ष माननीय सुभाष मदाळे, उपाध्यक्ष मोहन शिंगाडे, खजिनदार बाळासाहेब कांबळे, सचिव विद्याधर कांबळे व संचालक मंडळाने भरपूर परिश्रम घेतले आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आज दर्शनासाठी खुल्या करण्यात आलेल्या होत्या. या कार्यक्रमासाठी DYSP Sameer Singh Salvi, Hupari police स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन सलगर, अप्पर तहसीलदार शेरखानी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे, हुपरीचे सर्कल ऑफिसर प्रदीप शिंदे, माजी सरपंच मंगलराव माळगे, अजित सुतार, दौलतराव पाटील, अण्णासाहेब शेंडोरे, शिवाजीराव जाधव, स्वप्नील हुपरीकर, पांडुरंग मानकापुरे, प्रणित मदाळे, जयकुमार माळगे, रफिक मुल्ला आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. आज की तेज खबरसाठी संपादक हुमायून नदाफ.